बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काल kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याचे तसेच झाडे उन्मळून पडल्याचे प्रकार समोर आले. kolhapurची जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाची भयावह परिस्थिती देखील कालच्या पावसानं समोर आली आहे. पहिल्याच वेळी पावसामध्ये छत गळतीमुळे प्रसूती विभागांमध्ये आलेल्या पाण्यानं रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना नाहक त्रास सहन करावा लागला. एकीकडे कोट्यवधी रुपये खर्च करून सीपीआरची अंतर्गत रस्ते इमारतींची कामे सुरू आहेत, पण या घडलेल्या कालच्या घटनेमुळे कोट्यवधीचा निधी वापरला कुठे असा प्रश्न सध्या निर्माण झालाय.